अहिल्याबाई होळकरांचा येळकोट, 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 येळकोट.
आज अहिल्यादेवी होळकर 300 जयंती आहे, त्याबद्दल तुमचं?
पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती संपूर्ण जगात साजरी होते आणि ही साजरी होत असताना अहिल्याबाई होळकरांचे जे प्रेरणा आहे ती घेऊन आता सगळेजण चालत आहे. त्यांनी उत्तम असं जनतेचं रक्षण केलेलं आहे, मंदिरांचं रक्षण केलं आहे, त्यांचा जीर्णोद्धार केलेला आहे. त्या उत्तम अशा प्रशासक होत्या. त्यांनी चांगल्या पद्धतीने प्रशासन चालवलं आणि त्यांनी एक मोठे स्त्री असून त्या काळामध्ये त्यांनी जे लढा दिला तो सगळ्यात मोठा होता आणि तो लढा प्रेरणादायी आहे आजच्या महिलेला, आमच्यासारख्या लोकांना, सगळ्यांना प्रेरणादायी आहे. म्हणून पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांची जयंती साजरी होते. या ठिकाणी रक्षक प्रतिष्ठानतर्फे ही मोठी या ठिकाणी जयंती साजरी होते. या किरण सुरे, त्यांचे सर्व मित्रमंडळ आणि त्यांचा सर्व परिवार आणि या ठिकाणी सर्व जनता या ठिकाणी येऊन मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अहिल्याबाई होळकरांची जयंती साजरी होते. हे होळकरांची जयंती साजरी झाली की यांची प्रेरणा, यांचे विचार हे घराघरापर्यंत पोहोचले पाहिजे असं रक्षक प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्यांची प्रेरणा आहे, त्यांचे विचार आहे. नक्कीच अहिल्याबाई होळकरांचे विचार घरोघरी पोहोचतील आणि त्यांनी ज्या ज्या दिवशी हे पूर्ण विचार पोहोचतील त्या दिवशी आपलं हे संपूर्ण जग सुख समृद्धीने आणि भरभराटीने नेणार.
या जयंतीनिमित्त मी तमाम सर्व जनतेला शुभेच्छा देतो आणि अहिल्याबाई होळकरांना 300 जयंतीनिमित्त अभिवादन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.